हाय फ्रेंड, Sachin Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे गव्हाच्या पिठापासून दुध गोळ्या. चला तर आपण त्याचे साहित्य पाहून घेऊया. आपण हे गव्हाचं पीठ जसं चपातीला मळून घेतो ना आपण तशा पद्धतीने आपण मळून घ्यायचं आहे पीठ. साखर घ्यायची आहे, साधारण पावशेर घेतलेलं आहे साखर. विलायची पावडर आपण बनवून घेतलेली आहे घरी. तूप घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे, दूध घेतलेलं आहे पावशेर आणि खोबरं, ओलं खोबरं घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचं आहे. त्याच्या पाठीमागची साल, काळी साल असते ती काढून टाकायची आहे. नंतर हे मिक्सरला बारीक काढून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपण नारळ ओलं खोबरं होतं ना ते वाटून घेतलेलं आहे मिक्सरवरून. असं बघा कसं पांढरं शुभ्र आहे. प्रथम आपण पातेलं गॅसवर ठेवायचं आहे गरम करण्यासाठी. त्याच्यामध्ये आपण तूप टाकून घ्यायचं आहे. तूप टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये नारळ वाटलेला आहे तो आपण ह्यात टाकून घेऊ तुपामध्ये. त्याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. विलायची पावडर टाकून घ्यायची आहे. आपण दूध घेतलेलं आहे ते पण टाकून घ्यायचे आहे. पाणी पण टाकून घ्यायचं आहे. आता हे उकळी आल्यावरतीच त्या चपातीचे असे काप करून टाकायचे आहे, कापण्यासारखे. जसं तुम्हाला आकार आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. मीठ टाकायची गरज नाही, कारण जे आपण मीठ पीठ मळताना त्यामध्ये टाकलेलं असतं पीठ, त्यामुळं टाकायचं नाही डबल. आता ह्याला पूर्ण उकळी आणून द्यायची आहे. नंतर त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे त्याच्या चपातीच्या कापण्या.
चला आपण चपाती लाटून घ्यायची आहे. फोल्ड नाही केले तरी चालते, आपण रेग्युलर साध्या पद्धतीने केलेली आहे चपाती ही. चपाती पातळ करायची नाही, थोडी जाडसर ठेवायची आहे. अशा प्रकारे आपण चपाती लाटून घेतलेली आहे. त्याचे कापून घ्यायचे आहे. आपला किचन छोटा आहे त्यामुळे आपलं थोडं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. जेव्हा स्टुडिओ होईल आपला तेव्हा तुम्हाला पाहायलाच मिळेल. तुम्ही चौकोनी पण कट करू शकता. आता मी क्रॉस क्रॉस कट केलेला आहे. आता आपल्या कापण्या कट झालेल्या ह्यात टाकून घ्यायचे आहेत. बघा असे टाकून घेतलेले आहेत. आता आपण राहिलेले पिठाचे आहे कापण्या करून टाकायचे आहे ह्याच्यात. बघा आपल्या दूध गोळ्या अशा प्रकारे तयार झालेल्या आहेत. अजून 2-3 मिनटं शिजवून द्या जरा थोडा. तुम्ही पण अशाच पद्धतीने करून खा. बघा मस्तपैकी आपली दूध गोळी तयार झालेली आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे बनवून खा. बघा किती छान दिसते, सुंदर दिसते की नाही.
प्लीज तुम्ही <clears throat> नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.